आज भांब या ठिकाणी पोहोचलेले आहे. निघताना मनामध्ये हा विचार होता की भांब कुठं, शिंगोर्णी कुठं, पण चालायला लागल्यानंतर अखेर पोहोचलो. म्हणून आपल्याला निरा देवघर सुद्धा लांब वाटत असेल, परंतु आपण ठरवलं तर पोहोचणार नाही. आज देवघर तुम्हाला लांब वाटत असेल, पण मनामध्ये ती भावना तयार झाली की शिंगोर्णी पासून भामपर्यंतचा हा प्रवास नक्कीच त्रासदायक आहे, पण मनामध्ये जिद्द आहे, एक लढण्याची उर्मी आहे. या तालुक्याला, या बावीस गावांना लागलेला हा दुष्काळाचा कलंक आहे आणि तो पुसला पाहिजे, ही मनामध्ये आमदारकीची शपथ घेत असतानाची भावना आहे. आपण आमदार झालो आणि आमदारकीचं फल काय, तर या बावीस गावाला पाणी हे आमदारकीचं फल आहे. मी या दऱ्याखोऱ्यामधून गेल्या पाच वर्षामध्ये फिरतोय. फिरत असताना माझ्या लक्षामध्ये आलं की इथल्या बावन्न तलावामध्ये पाझर तलाव असल्यामुळं गळती होते आणि त्याचं साठवण तलावामध्ये रूपांतर करण्यासाठी एकूण आपण दहा तलाव निवडले. एक कोथळ्याला बांधला, एक गिरवीला बांधला, एक भामला बांधला, दोन कारभारला बांधले, एक तर सातापुरीला बांधला, सुळेवाडी, बचेरी असे आपण दहा तलाव बांधले. पण दहा तलावापैकी फक्त भामचंच या ठिकाणी पूजन झालं, बरोबर आहे का? बाकीच्या नऊ तलावाचं झालं नाही का? तिथली माणसं ही स्वाभिमानी आहेत, झुंजार आहेत, लढवई आहे. तिथला तलाव बांधत असताना आपण त्याचं इंजिनिअरिंग केलं त्याचं काम फार बाकी आहे. जो या मातीमधला आहे त्याला याचं दुःख समजतं. त्याचा सांडावा अजून पाच फुटानं उचलायचा आहे. त्याला तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी देण्यासाठी त्याला खालून सायपन करायचं होतं, पण तो कॉन्ट्रॅक्टर हलकट लागला. या सरकारला, सत्ताधाऱ्यांना घाबरत होता, पण त्याला शिव्या घालून मी वरून का होईना सायपन झालं का नाही? सायपन वरून दोन पाईप टाकाय सांगितलेले आहेत, त्याही लहान टाकले असं काहीतरी ऐकलंय, मी गेलो नाही. पण तिथला सांडावा जर पाच फुटानं उंच केला तर पाणी दुपटीनं तिपटीनं त्या ठिकाणी साठेल. पण ज्या वेळेला हे दहा तलाव बांधले मित्रांनो, चार वर्ष पाऊसच नाही. शेतीचं सोडा, या पिण्यासाठी सुद्धा आज या तालुक्यामध्ये टँकर लागावे. यासारखं दुर्दैव मला वाटतं आयुष्यात दुसरं कोणाच्याही वाट्याला येऊ नये. इतकी दुर्दशा. आता गावकऱ्यांनी या ठिकाणी गाणं म्हटलं, खरोखर दुःखामध्ये सुख कसं शोधायचं असतं या दुष्काळी माणसाकडून शिकावं. प्रचंड मनामध्ये वेदना आहे, हृदयाला जखमा आहे. गावामध्ये माणसं नाही. वसई असेल, पुणे असेल, मुंबई असेल, मेंढरा असतील, ते गावच्या गाव उन्हाळ्यामध्ये वसाड पडलेलं असतंय. गावामध्ये चीट पाखरू सुद्धा भेटत नाही. आणि मग हे दैन्य आणि दारिद्र्य बदलण्यासाठी आपण काय करणार आहात का नाही? आपण लढणार आहात का नाही? आपल्यासाठी कोण झिजणार आहे का नाही? चार पाऊल चालणार आहे का नाही? आपल्याला पाणी देणार आहे का नाही? आणि म्हणून मी ठरवलं की एकदा पायी वारी काढून शंभू महादेवाला अभिषेक घालू. ती शक्ती, ती ऊर्जा आपल्याला पाणी देईल. निवडणुकांसाठी खूप वेळा पाणी आलं, पाणी गेलं, सगळ्या व्हॉट्सअप फेसबुक वरती फिरलं. आताच येणार आहे, ह्याच वर्षी येणार आहे, आजच येणार आहे, ह्याच महिन्यात येणार आहे, तासात येणार आहे. मित्रांनो, निवडणुकीसाठी हा पाण्याचा विषय असता कामा नये. पण ज्याला द्यायचा आहे ते काय गेले दहा वर्ष थांबले, गेले एक्केचाळीस वर्ष आम्ही वाट बघतोय. एकोणीसशे ऐंशी ला धरण झालंय, मग कोणी तुमचे हात बांधले? मी तर राज्यकर्त्यांना हे सांगेन की पाण्याच्या श्रेयासाठी आमची लढाई नाही. आम्ही येता येता एका टेकडीवरती बसलो होतो. तुम्ही मेंढर वाडग्यामध्ये घालून त्यांची कोकरं पाजून शेताभातावरती गेलेली रानावनामध्ये माणसं यायला उशीर होतोय म्हणून आम्ही त्या ठिकाणी विश्रांती घेत होतो. शाळेमधली एक लहान लहान मुलं दहा बारा येऊन माझ्याजवळ बसली आणि मग त्या मुलाबरोबर आम्ही गप्पा मारत होतो. त्यातल्या एका मुलाला आप्पासाहेब देशमुखांनी विचारलं की तुझ्या शर्टाची बाही फाटले, काय तुझी अडचण आहे का, तुला किती एकर जमीन आहे? तर त्या मुलानं सांगितलं, माझ्या वडिलांना सात एकर जमीन आहे. त्याचं नाव सुदर्शन शेंडगे, वडिलाचं नाव काहीतरी शंकर शेंडगेचा पुतण्या. तर तो मुलगा रडायला लागला. आप्पासाहेबांनी पुन्हा विचारलं की काय तुझ्या वडिलांकडे तुला कपडे घेण्यासाठी पैसे नाहीत का? पुन्हा मुलगा मोठ्यानं रडू लागला आणि नाहीत म्हणला. खूप काळीज चिरून गेलं. आणि ज्या वेळेला तो मुलगा आमच्या पाया पडून उठून चालला त्यावेळी तो का रडत होता? त्याच्या शीटवर सुद्धा पॅन्ट फाटलेली होती आणि बाईला अक्षरशः ठिगळं मारलेलं होतं. आमच्या जमान्यामध्ये ते चालत होतं. आम्हाला ठिगळाचेच कपडे होती, ठिगळाच्याच हाफ पॅन्ट होत्या, कारण त्यावेळेला सगळेच त्या पद्धतीचे कपडे मिळत नव्हते, पोटाला वेळेवर अन्न मिळत नव्हतं. वडिलांच्या सायकलीसाठी हट्ट केला तर पाच पाच वर्ष सायकल पंच्याहत्तर रुपयाची वडिलांना घेणं होत नव्हतं. परंतु आता काळ बदलला. त्याही मुलाला वाटत असेल माझ्या बरोबर येणारी ही पंधरा मुलं ही चांगली कपडे घालतात, पायामध्ये चपला घालतात आणि मला मात्र असे ठिगळाचे कपडे घालून शाळेमध्ये जावं लागतंय. अरे दैन्य संपणार कधी? निवडणुकीसाठी पाण्याचा हा प्रश्न इथून पुढं राहता कामा नये. मी राज्यकर्त्यांना यापुढे सांगेन की श्रेय तुम्ही घ्या, एकदा होऊन जाऊ द्या. या बावीस गावातलं मतदान सुद्धा तुम्ही सगळ्याच्या सगळं घ्या, ते घेण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहे, मी सुद्धा त्यामध्ये सहभागी आहे. बाकीच्या अठ्ठ्याऐंशी गावामध्ये आम्ही बघून घेऊ. या पन्नास हजार मतामधलं संपूर्ण मत ना मत तुम्ही घ्या, पण आम्हाला शंभर दिवसामध्ये हा आदेश तुम्ही काढला पाहिजे, याचा टेंडर शुक्रवारीपर्यंत काढलं पाहिजे. आणि आम्हाला म्हणजे भामला तर या उन्हाळ्याच्या पूर्वी, म्हणजे पुढचा उन्हाळा येण्याच्या पूर्वी शुक्रवारीमध्ये एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये पाणी पाहिजे. तुम्ही पाणी देणार आहे म्हणता, मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारलेला, तुम्हाला पत्रक वाटले असते, त्यामध्ये दिलेलं विखे पाटलांनी उत्तर आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी रुपये लागणार आहे आणि पुढच्या वर्षीची जी केलेली तरतूद आहे ती दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची आहे, म्हणजे दहा टक्के आहे. या हिशोबाने दहा वर्ष जातील तोपर्यंत प्रोजेक्टची किंमत अजून दुपटीनं होईल. म्हणजे पुन्हा तुम्हाला तीस चाळीस वर्ष घालवायचे आहेत का? पुढच्या पाच वर्षात तुम्हाला कोथळ्याला पाणी सोडायचं, पुन्हा पाच वर्षांनी भामला सोडायचं, पुन्हा पाच वर्षांनी फिलीवला सोडायचं. आता मतासाठी आणि राजकारणासाठी आम्ही वाट बघणार नाही. तुम्ही जरूर या तलावामध्ये पाय धुतले असतील, पण या देवघरचं पाणी आणा, त्यामध्ये तुम्हाला अखंड बुडवून आंघोळ घालू, अभिषेक घालू.
पण या भागातलं पाणी अडवण्याचं षडयंत्र करा, आमच्या गोरगरिबाच्या वाट्याला जाल तर मात्र आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आता थांबणार नाही. माझ्याकडे अनेक मार्ग आहे. या सरकारला नमवायचं कसं आणि उत्तम जानकर कोण आहे हे सरकारला माहिती आहे. आणि मी सरकारला सांगणार आहे, सगळ्यांसाठी अजिबात त्या ठिकाणी मी आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, या बावीस गावामधलं एकही मत घेणार नाही. आम्हाला पाणी मात्र शंभर दिवसामध्ये एक टेंडर काढा. आणि या बावीस गावातल्या तुम्हा लोकांनाही सांगतो, सगळे मत त्यांना द्या. मतासाठी म्हणून आम्ही यापुढे आमचं दैन्य आणि दारिद्र्य आणि स्वाभिमान विकणार नाही. ठामपणानं ताठपणानं उभा राहू. एक वेळा तुम्हाला मत देऊन पण टाकू, पण आमच्या पाण्याला आडवं जाल आणि यामध्ये राजकारण कराल तर मात्र मला सगळे दरवाजे माहिती आहे. तुमची तिजोरी कुठं असते ते पण माहिती आहे. यामध्ये मंत्री कुठं बसतो ते पण मला माहिती आहे. विधान भवनामध्ये कोण काय करतं हे पण मला माहिती आहे. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही अशा खंबीर माणसाला या तालुक्याचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव असा आमदार आहे. उत्तमराव जानकर खडा तो या मंत्रालय से भी बडा, त्या पाठीमागे हटणार नाही. माझं दुसरं कुठलंही काम या सरकारकडनं आहे. मला या बावीस गावाला पाणी पाहिजे आणि या बावीस गावाच्या पाण्यासाठी तुम्ही कुठेही मतं दिलेले असू द्या, तुम्ही काल काय वागला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण पाण्याच्या विषयानं आपण सगळ्यांनी एक जीवानं, एक शक्तीनं, एक ताकदीनं शंभू महादेवाला साकडं घालूया. आणि हा मोठा महादेव जर एखाद्याच्या पाठीमागं उभा राहिला तर आपला दुष्काळ हा शंभर टक्के पिढ्यान पिढ्याचा. इथली करुण कहाणी, तुमची भाषण या दुष्काळी भागातली ऐकताना मन चिरून जात, वाईट वाटतं. पण माझ्या हातामध्ये फार मोठं काय नव्हतं, म्हणून मला जे करण्यासारखं होतं ते मी दहा तलाव त्या ठिकाणी साठवण तलावामध्ये रूपांतर केलं. पण यालाही पाणी पाहिजे. निरा देवघरमध्ये आपला हिस्सा दोन पॉईंट एक्क्याण्णव टीएमसी म्हणजे तीन टीएमसी आहे.
तीन टीएमसी पाणी म्हणजे तुम्हाला असं समजणार नाही, पण पाच पाच फुटाचे दोन स्लॅब म्हणजे दहा फुटाचा थर या भांबवर दिला या बावीस गावामध्ये, तर इतकं असणार आपल्या वाट्याचं पाणी त्याच्यावरती नाव आहे. आपला सातबारा तयार आहे. तीस वर्षापूर्वी तो तलाव बांधून ठेवलेला आहे, ते धरण बांधलेलं आहे. आणि मग कॅनॉल काढण्यासाठी तीस तीस वर्ष त्या पाण्यावरती कोणाचा अधिकार आहे? कोण पाणी पितंय? दुष्काळी माणसाच्या अंगामध्ये ती लढण्याची ताकद नसेल. पण मित्रांनो, तुमच्या बरोबर लढण्यासाठी तुमच्या जीवाचा, तुमच्या तळमळीचा, तुमच्या प्रामाणिक बंधुभावाचा, तुमचा सखा, तुमच्या अंतःकरणातला, तुमच्यासाठी वेदनेनं व्याकुळ झालेला, हृदयाला पाझर फुटणारा, आतड्याला पीळ पडणारा असा तुमच्या याच नात्या गोत्यातला हा आमदार आहे. त्यामुळे तुम्हाला पाणी दिल्याशिवाय मी थांबणार नाही. कोणाच्या तरी मनात प्रामाणिकपणा आल्याशिवाय मित्रांनो कुठलंही काम करीला जाऊ शकत नाही. मी ठरवलं की वेळापूरचा सरपंच मला व्हायचा आहे. त्या पद्धतीने कामाला सुरुवात केली. माझं गाव वेळापूर पासून चार अपेक्षित विकास होत नाही, आपल्या मुलांना शिक्षण देता येत नाही म्हणून वडिलांनी आम्हाला व्यवसायासाठी वेळापूरमध्ये आणलं आणि त्या ठिकाणच्याही व्यथा बघून माझ्यातला पुरुषार्थ जागा झाला आणि मी ठरवलं की या गावचा सरपंच मला व्हायचा आहे, याशिवाय या व्यथा थांबणार नाही. ना कोणी जातीचं बरोबर होतं, ना कोणी भावकीचं बरोबर होतं. माझ्या घरातली पाच मतं सोडून सहावं मत मला नव्हतं. पण मनामध्ये इच्छा होती या गावाचा कायापालट करायचा आहे, हे गाव विकसित करायचं आहे, या गावाला एक चांगलं गाव बनवायचं आहे, या लोकांना सन्मान द्यायचा आहे, या लोकांना अधिकार द्यायचा आहे, इथल्या गरीबातल्या गरीब गरीब व्यापारीला सुद्धा घर द्यायचं आहे, त्याला शिक्षण द्यायचं आहे, त्या ठिकाणी शाळा करायची आहे, त्याला वीज द्यायची आहे, त्याच्या मुलाला हाताला धरून शाळेत घालायचं आहे, त्याला जातीचा दाखला द्यायचा आहे.
मित्रांनो, चांगलं काम केल्यानंतर गेली वीस वर्ष, वीस वर्ष कशाला म्हणतात? तुमचा सरपंच किती दिवसाला बदलतो इथं? वीस पंचवीस वर्ष बदलतच नसेल. आमचं धानोरे गाव आहे. आमच्या गावात चाळीस वर्षात दोन सरपंच झाले. रायाप्पा शेजाळ होते, ते पंचवीस वर्ष होते, आणि वसंत देवकरणे ते पंधरा वर्ष. आता रिझर्वेशन आहे, त्यामुळं नाईक नवरे आता सरपंच झाला गेल्या दोन वर्षापूर्वी. आमच्या धानोऱ्यामध्ये जर कुणी विचारलं की सरपंच होतो का, तर तो माणूस हसत हसत काय म्हणतो, माझं घर जाळायला आहे का काय, माझ्या मागे लागलाय. म्हणजे सरपंच हा बिनकामाचा, सरपंच हा एकमेकाची जिरवण्यासाठी तुम्ही ज्या निवडणुका लढता, या दुष्काळी भागाचं दुर्दैव घ्या, या बावीसच्या बावीस गावाचा पट्टा घ्या, तिथे नेतृत्व का तयार होत नाही? ज्या भागामध्ये पाणी नाही त्या भागामध्ये आपण कुणीच कुणाला मानत नाही. प्रत्येक जण स्वतंत्र असतो आणि त्याचे परिणाम ज्या वेळेला नेता नेतृत्व तयार होत नाही, हे सरपंच झाला त्या दिवशी ठरवलं मला एक दिवस या तालुक्यात आमदार व्हायचा आहे. सर्व जग विरोधात असू द्या, मी ठरवलेलं आहे, मला व्हायचं आहे. सरकार असतील, कोर्ट असतील, सगळे मुख्यमंत्री असतील, आजी माजी असतील, ज्या पक्षामध्ये होतो त्याही आजच्याही आणि कालच्याही, पण मी ठरवलं होतं मला या तालुक्याचा आमदार व्हायचा आहे आणि मला या तालुक्यातल्या बावीस गावाचा दुष्काळ निपटायचा आहे, हा घालवायचा आहे. मी मनामध्ये ठरवलेलं आहे. जे विरोधात असू द्या, कोणाच्या खुर्चीमध्ये किती दम आहे ते मला माहिती आहे. कुणी बेईमानी केली, कुणी लबाडी केली तर मी मारकडवाडी सुद्धा घडवू शकतो हे तुम्हाला माहिती आहे. इज्जत घालवायला फार वेळ लागत नाही, पण ही प्रामाणिकपणाची या माणसाची भूक आहे. इथल्या माणसाचं तांब्यावर पाण्यासाठी संघर्ष आहे. एक तांब्या पाण्यामध्ये अगदी गोळ्यानं सुद्धा चार चार माणसांनी आंघोळ केलेली आहे. इथलं दुःख दैन्य हे राज्यकर्त्यांना समजण्या पलीकडचं आहे. मी पायी चालतोय, फोड आले असतील, मी ते अनुभव देण्याचा प्रयत्न करतोय. इथल्या डोंगर दऱ्यामधली मेंढर राखणार असेल, तुम्हाला कोणी यावं, एखाद्या फॉरेस्टवाल्यानं सुद्धा हे त्या डोंगरावर जायचं नाही. पण मी आमदार नव्हतो तरी सुद्धा तुमच्या मदतीला येत होतो आणि ते डोंगर सगळे रिकामे करून देत होतो. जळबावी पासून कारवारपर्यंत सगळे पोचण्यापर्यंत. मी आमदार असतानाही आणि नसतानाही काम करणारा मनुष्य आहे. निवडणुका मित्रांनो येतील जातील, मत प्रत्येक वेळेला आपल्याला जो आवडेल त्याला आपण देऊ, पण हा दुष्काळ हटला पाहिजे, हा दुष्काळ गेला पाहिजे. आणि आपल्याला सुद्धा सन्मानानं, अभिमानानं, ताट मानेनं, स्वतंत्र विचारानं इथं सुद्धा नेतृत्व ती तयार झाली पाहिजे. त्यासाठी तुमच्या शेत शिवारामध्ये पाणी असलं पाहिजे, तरच तुमच्या मनगटामध्ये ते पाणी येईल. आणि तर आणि तरच आपल्यालाही भविष्यामध्ये जे आपले मुलं बाळ, लेकरं बाळ, जे चिमण्या पाखरं आपल्याला सोडून गेलेले आहेत, कोण वसईला आहे, कोण मुंबईला आहे, कोण माती कामात आहे, कोण रिक्षा चालवतोय, घरी बायका पोरं म्हातारी आई वडील ही सोडत असताना मनाला खूप यातना असतात. ज्या वेळेला लग्न होतं आणि चार आठ दिवसामध्ये नोकरीवरती त्या ठिकाणी रिक्षा चालवायला जावं लागतं, त्यावेळेच्या त्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाची जी वेदना आहे मित्रांनो, घरदार सोडताना सोपं नसतं. आपला आत्मा, आतली तळमळ, तिथला ओढा, इथलं घर, इथलं वडाचं झाड, हे आपल्या डोळ्यापुढे चित्र उभं राहतं. आपली माणसं, आपलं शेत शिवार, आपला कुत्रा, आपलं मांजर, आपल्या मेंढ्या, हे सगळं सोडून जात असताना आतमध्ये अंतःकरण रडत असत. आणि म्हणून ही चिमण्या पाखरं आपल्याला जर पुन्हा बोलवायचे असतील तर आपल्या शेत शिवारामध्ये पाणी असलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण श्रेयासाठी कधीच नाही, त्याचं उद्घाटन तुम्ही डामडौलामध्ये करा, त्याचा मंडप आम्ही घालू, अरे शंभर हजार फूट दूर उभा राहू, पण या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. हे शंभू महादेवाला साकडं घालण्यासाठी तुम्ही सुद्धा ज्याला जे जमेल, मगाशी कुणीतरी सरबत पाजला, उद्या वाटत तुम्ही पाणी द्या, कुणाला घरच्या दोन भाकरी बांधून पिठलं भाकरी काय जे असेल ठेचा ते बांधून या चालणाऱ्या लोकांना द्या. जिथं निवारा देता येईल तिथे निवारा द्या. चार पवन ज्यांची पायामध्ये ते गावातनं बाहेर हवेपर्यंत या. ज्याच्या पायामध्ये दम आहे त्यानं किमान चार किलोमीटर तरी दुसऱ्या गावामध्ये या. आदरणीय विजयदादांच्या अध्यक्षतेखाली या शिंगणापूरच्या पायथ्याला आपली सांगता सभा आहे. त्या सभेला मात्र सर्वांनी या. त्यानंतर आपल्याला महादेवाला अभिषेक घालायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आमच्या विधानसभेचं अधिवेशन चालू होतंय तीस तारखेला. पण तीस तारखेला आपल्या तालुक्यामध्ये पालखी येते, त्यामुळे पालखीचं स्वागत करून मी अधिवेशनामध्ये नक्की पोट तिडकीनं याचं एकच टेंडर काढण्यासाठी सरकारला ज्या ज्या भाषेमध्ये समजेल त्या त्या भाषेमध्ये गोडीपासून अगदी गुलाबीपर्यंत आणि मग नकारा केला तर साखरेपर्यंत त्या ठिकाणी सरकारला सोडणार नाही. पाणी आपण या शेत शिवारामध्ये नक्की आणू. शंभू महादेव आपल्याला यश देईल ही प्रार्थना हनुमानाच्या या प्रांगणामध्ये करूया. कितीतरी उशीर झालेला आहे, पण या गावामधली इतकी लोक मला वाटतं पहिल्यांदाच आलेले आहेत. पाणी आणूया आणि यासाठी तुम्ही आमच्या बरोबर चला हीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मच्छिंद्र आबा, माझे मित्र वैभव शेठ नागणे, पांडुतात्या, माऊली पाटील, हरिभाई, आमचे राजाभाऊ, या ठिकाणी आमचे संतोष आबा, सगळीच मंडळी या ठिकाणी, गौतम आबा, बाबा, आमचे कन्याचे सरपंच बाजी नाना, सगळीच आहेत. काय अंधारात काही दिसत नाही, सर आहेत, सगळीच बरीचशी आहेत. आता नावं नेहमी घेतली की नेहमी राहतात. त्यामुळं हा दत्ताबाया निमगावचा पैलवान सुद्धा आपल्या जोडीला आता काळजी करायची कारण नाही. त्यामुळे.